अ, मित्रांनो डबल झिरो सेवन सोन्या आणि इकडं ओगलेवाडीचा तेज आहे. एक चांगली अ, पहिल्याच गटामध्ये गाडी पळाली आणि शुभेच्छा असेल त्यांना, कारण का सेमीला पास झाले. दादा नमस्कार, अ, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, आशीर्वाद पाटील.
अ, दादा कसं काय पैरा वगैरे झाला सोन्याचा आणि तेजाचा?
आमचे जुने संबंध आहेत वैभव पाटील आणि दादांशी.
हम्म. हम्म.
त्यांना आम्ही फोन केला की फोनवरती आमच्यासाठी इथं आले खेळासाठी.
हम्म.
त्यांचं आम्ही प प्रथमतः अभिनंदन करतो इथं आल्याबद्दल. आज आमची गाडी पण चांगली पळाली, चांगला पायरा असल्यामुळे गाडी पण चांगली पळाली.
हम्म, हम्म. दादा खरोखर तेजा पण आज एवढा पलतोय आणि खरोखर खूप मोठं नाव आहे. तसं आपला सोन्या पण मुंबई बिनजोडला एक वेगळाच नवीन चेहरा आपल्याला बघायला भेटला आणि चांगला पलतोय. अं, कशी काय गाडी पळाली, जुलून आली का नाही?
गाडी शंभर टक्के जुलून येणार, जुलूनच पळणार, कारण की दो दोघं बैल पण व- वरती घाटावर भरपूर वेळा पळालेले आहेत.
हम्म.
तो त्याच्या पायऱ्यात, याच्या पायऱ्यात, त्याच्यामुळे तीन फेऱ्यांचा त्यांना काही फरक पडत नाही.
हम्म. हम्म. आपला सोन्या पळालेला का तीन फेऱ्यामध्ये?
तीन फेऱ्यामध्ये कंटिन्यू पळालेला बैल.
हम्म. अं, दादा आज पण गाडी म्हणजे बघा चांग पहिलाच गट होता आणि चांगल्या चांगल्या गाड्या त्याच्यात पण होत्या. मग अं, कसं काय निर्णय घेतला? कारण का बघा अं, चांगल्या गाड्या असल्याच्या नंतर आपल्याला चिठ्ठ्या पण दुसरी असली तर आपण दुसरीकडे दुसऱ्या म्हणजे गटामध्ये झोपतो. मग का
आज आमची एक नंबर गटामध्ये गाडी होती, तास क्रमांक चार होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला दोन्ही बैल गाडी मधनं भेटली, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही, कारण आमचे दोन्ही बैल पळतात, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉ प्रॉब्लेम नाही झाला गाडी पळवायला.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा देतो. सेमीच्या नंतर तुमची एक मोठी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. नक्कीच शुभेच्छा देईन. आज अं, गुलाल गावा घेऊन जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो तेजाची पण अं, कसली भारी फिटनेस. मित्रांनो राजा आणि सम्राट अं, मैदानामध्ये आलेले आहेत. अं, ज्या नंदींनी म्हणजे संपूर्ण घाट गाजवलेला पाच लाखाचा मानकरी राजा आणि सम्राट चौथ्या गटामध्ये अं, पहिल्या क्रमांकाला उतरली आणि नक्कीच आज सेमीसाठी पात्र झाल्यात. अं, नक्कीच शुभेच्छा असतील आपल्या राजा आणि सम्राटला. अं, मित्रांनो दावडीचा शंभू आणि आपला आतिश पाटीलचा सुंदर गटपास झालेला आहे. दहावा गट होता. हा, इकडं आपला एम एम भाई पण आले. आतिश पाटीलचा सुंदर आणि दावडीचा शंभू गटपास झालेला आहे. एम एम भाई कसं काय नियोजन?
चांगलं आहे, मैदानाचं नियोजन खूप चांगलं केलं साईदादानी. आणि एक मुंबईकरांसाठी जे घाटावर जात नाही हे तीन फेऱ्यांचे मैदान पाहण्यासाठी, त्यांना कुठेतरी आज इथं मैदान पाहायला पण मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा भाई, शुभेच्छा. मित्रांनो सातव्या गटामध्ये पहिला क्रमांक म्हणजे आपला बादशाह झिरो फाय झिरो फाय आणि भोला गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी नक्कीच पात्र असतील. सातव्या गटामध्ये अं, गाडी होती. इकडं दादा नमस्कार, अं, कसं वाटतंय आज अं, म- आपला?
नमस्कार. नाही, आज अ, खूप आनंद होतोय इतक्या लांब येऊन आणि आज आम्हाला आमच्या बैलाने आज आम्हाला हे दिलं आम्हाला.
हा कुठून आले तुम्ही?
आम्ही नाशिकहून आलो.
नाशिकवरनं.
हो.
आणि मला तर वाटतं हा आपला बादशाह इकडे पण पळते ना?
आणि बादशाह इथला आहे, मोठा गावचा,
बादशाह इटलं आहे, बोला नाशिकहून आणला.
गणेश शेठ म्हात्रे.
अरे वा. अं, कशी पडलेली दादा गाडी?
गाडी एकदम मस्त पडली, छान पडली.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सेमीनंतर दादा तुमची मुलाखत देऊ. धन्यवाद. मित्रांनो भाऊच भेटले. भाऊच नमस्कार, कसं काय आजचं नियोजन बियोजन?
आज नियोजन आलोय खास बैल बघण्यासाठी.
हा
आपल्या इकडे भिवंडीत पहिलाच अं, मैदान, त्याच्यामुळे जरा क- इच्छुक वाटलं का बघण्यासाठी जावं जरा.
अरे वा, म्हणजे आज सुट्टी काढून आलाय कामावर.
हो, सुट्टी काढून आलोय कामावर.
वा, आज बघतोय जाम बैलाला. कुठली बैलाला बघायला आलेस तू?
तर सोन्या, मथुर, आपला दुसरा भुंगा.
बकासूर.
चांगली चांगली बैल.
भुंगा नाही येणार, बकासूर वगैरे आहे. सोन्या गटपा जर बाई मागे. चालेल भाई, शुभेच्छा तुला, धन्यवाद.
चालेल चालेल, धन्यवाद.
म्हातारा झाला पण तीच दहशत आणि तोच पल आपल्याला आज बघायला भेटला. चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या आणि सोबतच रायफल होता. मित्रांनो वाटलंच नाही की आज आपण दोन हजार पंचवीसच्या शर्यती बघतोय. नक्कीच वाटलं असेल आपल्याला की तीच दोन हजार सतरा अठरा एकोणीस वीस या शर्यती बघतोय, कारण का बंदीच्या कालामध्ये ज्या सोन्याने स्पीड लावले तसाच स्पीड आपल्याला आज बघायला भेटला. सोन्या आणि रायफल पळाला, मस्त गाडी पळाली. शुभेच्छा. काही जण आई नमस् नमस्कार.
नमस्कार.
कुठच्या आले?
ये रे गाडी घेऊन आले, गाडी लय लांब लावली इथे.
असं मथुर आले ना बोलता?
मथुर आले ना.
हां, मग किती गट आहे माहिती आहे का?
एकोणीस गटात.
हा ना, आता कॉकटेल एकोणीस वय आहे ना?
आता आता बाई चेंज केला असेल ते आता काय
नाही नाही एकोणीस वय गेले. बाई काय बोलतो तू, एडिटिंग वेडिटिंग करता?
काय चालू आहे आता बघ. कोणाला मैदानात व्हिडिओ व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्याला संपर्क करायला सांग.
चालेल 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 बाई.
टॉपचे व्हिडिओ आपल्याकडे पण भेटतील.
साईडला व्हिडिओ दिसतो बाईची. मित्रांनो आदईचा बिरजा आणि आपला मेहरबान तीन हजार सहा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे. पंधराव्या गटामध्ये होता आणि नक्कीच पहिल्या नंबरला उतरले. ज्ञानोदा झाला, अजून इकडं कानादा झाला, तरी तसेच दीपक शेट पण येतील. यांच्या नियोजनाने आज आपल्याला सेमी पास बघायला भेटतं मेहरबान. मित्रांनो आदेईचा बिरजा देखील आज पळाला आणि मेहरबान सोबत होता. चांगली गाडी पळाली आणि बघा किती अग्रेसिव्ह नाद नाही बिरजाचा. नियोजन करतो विचार मागं बसल्यान अक्षय शेट. मस्त गाडी पळाली आणि स्पीड पण एकदम टॉपचा लागला. शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो बोललेलो मगाशी एक चांगले वा स्पीडचा बैल म्हणजे आपला पबजी गटपास झालेला आहे आणि नक्कीच एक चांगला स्पीड लागला. पाऊस कुठे झाला मित्रांनो? पबजी आणि आंब्याचा सुंदर पालाला नियोजन करते इकडे बसल्यान. दादा यायला तो काही टेन्शन ना. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, शैलेश मानेरकर.
दादा कशी पाहिलेली गाड्या?
चांगली एकदम स्पीड चांगला लागला आज गाडीला.
हम्म
बऱ्याच दिवसाचं नियोजन बाकी होता, आज योगायोग आला आणि पलवली गटाला.
चालेल. ग गट पण म्हणजे चांगला होता नाही का?
हा हा स्ट्रॉंग होता.
स्ट्रॉंग होता गट. हम्म चालेल.
दुसरा सोन्या होता.
हां तेच ना, चांगली चांगल्या नंदी होते. कशी पळाली गाडी?
गाडीला आज एक नंबर स्पीड लागला, आता बघूया.
बिंजोरला पळाली का हो गाडी आपली?
हा पळालेली गेलो
पळाली गेले.
पळालेली.
अंदू अंदू नाही पळाली.
हम्म स्पीड एकदम भारी होता.
हा आता बघूया.
काय अपेक्षा असणार आहे? मैदान स्वतः चालून आपल्याकडे आले, कसं वाटतं?
हा बघूया आता पुढचा काय आहे सिमीला.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बैल मस्त पाणी पिता, चांगली गाडी पळा तर.
अ, मित्रांनो, आपला आंबेगावचा सुंदर आणि पबजी चांगली गाडी पळाली. नाही नाही, तिकडनंच येत ना. हम्म. आंबेगावचा सुंदर आणि पबजी एक चांगली गाडी पलताना बघायला भेटली आणि स्पीड पण चांगला होता. नियोजन करते इकडंच. भाऊच नमस्कार, कसं काय गाडी काय कशी पळाली आज?
नमस्कार. खूप मस्त पडलेली.
हम्म, पबजी आणि आज सुंदर पळाला. स्पीड कसा होता?
स्पीड भरपूर लागलेला.
हम्म, आणि गटाला पण बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गाड्या होत्या.
हो, सोन्या होता, सिकंदर होता.
हम्म, मग कसं काय असणार आहे पुढचं नियोजन? कारण का आता सेमी तर सेमीला तर असणारच आहे. मग काय गुलाल घ्यायला घे- घेणार का आज?
नक्कीच प्रयत्न तर असणारच.
अं, नक्की नक्की दादा, शुभेच्छा देईन. आज आज नियोजन कोणी केलं होतं पैराचं वगैरे?
नियोजन काकानेच केला होता.
असं असं चालेल चालेल, शुभेच्छा भाई. अं, मित्रांनो, सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रामधला देव म्हणून ज्याला ओळखलं जातं असा दशम हिंद केसरी बकासूर अं, आज पलाला.
जाऊन तिकडनं तिकडनं जाऊन आणि द्या ना तिकडे फोटो काढायला.
गट गट किती होता दादा तू?
चोवीस.
चोवीस गटान. कोण बाब्या होता ना? हा,
हे सद्गुरू घेर त्यांचा मोबाईल दे काढून पटकन.
मस्त. चोवीस गट होता. कोण दादा, बाब्या होता का? बाब्या होता, बाब्या होता आणि चांगला असा पळाला आणि नक्कीच आजच्या गुलालाचा मानकरी शंभर टक्के असणार आहे, कारण का स्पीडच तेवढा लागलेला गाडीला.
बाब्या.
सेमीसाठी पात्र आहे. अं, मित्रांनो, बकासूरला बघायला गर्दी बघा.